नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, क्रिकेट हा खेळ जो आहे हा भारतामध्ये एक धर्म म्हणून ओळखला जातो. मी इतक्या प्रमाणामध्ये क्रिकेट पाहिलं जातं, खेळलं जातं, अगदी अनेक लोक, सर्वसामान्य लोकसुद्धा क्रिकेट जगत असतात आणि अशा या क्रिकेटला एक प्रकारे धर्म मानणाऱ्या आपल्या देशामध्ये क्रिकेटपटूंना एका देवाप्रमाणे पूजलं जातं हे आपण पाहत आलेलो आहोत आणि अनेक असे क्रिकेटपटू आपण पाहिलेले आहेत. पण या खेळाडूंप्रमाणेच क्रिकेटचं प्रशिक्षण जे आहे हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग क्रिकेटमधला आहे. कारण शेवटी अनेक क्रिकेटपटू हे त्यांच्या प्रशिक्षकाकडून मार्गदर्शन घेत पुढे जातात आणि यशस्वी होतात आणि त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचं जसं स्वतःचं टॅलेंट आहे तसंच त्यांना त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीतले दोष दूर करणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, योग्य दिशा दाखवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे कोचिंग किंवा प्रशिक्षण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. वसंत अमलाडींसारखे दिग्गज ज्यांनी अनेक क्रिकेटपटूंना मार्गदर्शन केलं, सुनील गावस्कर, मोहम्मद अझरुद्दीन यांच्यासारख्या, आणि त्यातून ते क्रिकेटपटू त्यांनी स्वतःचे दोष दूर केले. तर वसंत अमलाडी यांच्यासारख्या दिग्गजांकडे अनेकांनी मार्गदर्शन घेतलं. त्याच्यामधलेच एक प्रशिक्षक म्हणून ज्यांनी पुढे आपलं करिअर घडवलं असे गिरीश जावळे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण क्रिकेट प्रशिक्षणाबद्दल. याचं कारण आता हा जो हंगाम आहे हा सगळा पुन्हा एकदा क्रिकेट सगळं मैदानाकडे सगळी मुलं वळतील, त्यांच्या परीक्षा झाल्यानंतर क्रिकेट कोचिंग सुरू होईल आणि अशा परिस्थितीमध्ये चांगलं कोचिंग मिळावं, योग्य मार्गदर्शन व्हावं, केवळ आपल्याला sachin tendulkar बनायचंय म्हणून क्रिकेटकडे न वळता आपल्याला खरोखरच चांगलं तांत्रिकदृष्ट्या चांगलं मार्गदर्शन मिळावं असं जेव्हा वाटतं त्यावेळेला काही मोजके प्रशिक्षक आपल्यासमोर येतात. तर गिरीश जावळे यांचा असाच प्रयत्न असतो की चांगलं योग्य मार्गदर्शन करावं. तर आज त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांचा स्वतःच्या कोचिंगबद्दल, त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल जाणून घेऊ. गिरीशजी, खूप खूप स्वागत आहे News Danka.
नमस्कार.
तर सर्वप्रथम म्हणजे क्रिकेट प्रशिक्षण हा जसा महत्त्वाचा भाग आहे आणि तुम्ही वसंत अमलाडी यांच्याकडे तुम्ही मार्गदर्शन घेतलं, जवळपास एक 8 एक वर्ष तुम्ही त्यांच्याकडे शिकलात आणि जो एक जे काही त्याच्यामधनं तुम्हाला गवसलेलं आहे ते तुम्ही मुलांना देण्याचा तुमचा प्रयत्न असतो. तर आज तुम्ही कशा पद्धतीने कोचिंग करताय आणि किती वर्षापासून हे चालू आहे?
माझ्या प्लेईंग डेज नंतर मी 1990-91मध्ये अमलाडी सरांचा कोर्स होता, coaching for coaches for A division players. तर तो MCAनी गोडबोले सरांनी तो केलेल्या कोर्समध्ये मी होतो.
मी 21-22 वर्ष मुंबईतलं ए डिव्हिजनचं बरंचसं क्रिकेट, टाइम्स ऑफ इंडिया, कांगाली किंवा सर्व टुर्नामेंट्स खेळलो होतो.
हम्म.
पण पहिल्या दिवशी एच ब्लॉकमध्ये सरांनी जेव्हा आम्हाला क्रिकेटच्या बॅटिंगबद्दल सुरुवात केली, तर बॅटचे पार्ट्स काय असतात, त्यात स्प्लाईस हा शब्द मी पहिल्यांदाच ऐकला.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांनी ग्रीप, स्टान्स, बॅकलिफ्ट हे काय, ह्याचं महत्त्व काय आणि त्याचं ॲप्लिकेशन का करावं, कसं करावं आणि त्यांनी काय त्याचा बॅट्समनला फायदा होतो, हे 2 तासची थिअरी आम्हाला सांगितल्यावरती मी स्तंभित झालो.
हम्म. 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 हम्म.
मी म्हटलं, आपण एवढे वर्ष खेळत होतो, पण ह्या 2 तासात जे काय सांगितलं त्यातलं एकही गोष्ट आपल्याला माहिती नाही
हम्म.
की ह्या सगळ्या तांत्रिक म्हणजे बायोमेकॅनिक्सचा काय फायदा होतो.
हम्म.
त्यानंतर मी भक्तासारखं 8 वर्ष त्यांच्या पायाशी बसून शिकलो.
हम्म.
अतिशय साधा माणूस, अतिशय ज्ञान द्यायला उत्सुक असणारे, साफ साधे असे सर. तर त्यांनी आमच्या कोर्समध्ये जे काय कामाला शिकवत गेले, मग बॅटिंग असो, बॉलिंग असो, फिल्डिंग असो.
हम्म.
माझं भाग्य असं होतं की मी त्याचवेळी क्लब क्रिकेटला कोचिंग करायचो, म्हणून त्यांच्याकडून जे शिकलो ते मी इम्प्लाय करायचो आणि त्या इम्प्लिमेंटेशनमध्ये अमेझिंग रिझल्ट्स यायचे.
हम्म. हम्म. हां.
ही गोष्ट म्हणूनच मी 8 वर्ष त्यांच्यापाशी होतो.
हम्म.
एक 15 दिवसानंतर दरवेळी मी त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचो, कारण मला कोचिंगमध्ये डिफिकल्टीज यायच्या.
हम्म. हम्म.
तर ह्या सर्व प्रवासामध्ये बेसिक गोष्ट अशी होती की बॅटिंगचे 21 ते 22 प्रकार आहेत.
हम्म.
म्हणजे स्टान्स, ग्रीप आणि बॅकलिफ्ट हे सोडून front foot defence drive, back foot defence drive हे सरळ बॅटनी खेळणारे स्ट्रोक्स, क्रॉस बॅट खेळणारे स्क्वेअर कट आहे, पुल आहे, स्वीप आहे, असे सिंगल्स काढायचे आहेत.
हम्म. हम्म.
अशा 20-22 प्रकारातल्या प्रत्येक स्किलचं पॅरामीटर्स, 7-8 अशी पॅरामीटर्सची संहिता सरांनी 1 वर्षाचा कोर्स जो पतियाळाला केला होता, माधवमंत्र्यांनी त्यांना पाठवलं होतं त्यांचं कोचिंगमधला इंटरेस्ट बघून, त्यातून ते शिकून फिजिक्सच्या प्रोफेसर्स बरोबर डिस्कस करून त्यातलं मेकॅनिक्स काय आहे, त्याची इफिशियन्सी कशी स्ट्रोकची वाढेल, डिफेन्स करताना सुद्धा मेकॅनिक्समध्ये काय फायदा होतो बॅट्समनला, ह्या इतक्या नुसतं ज्ञान होतं आणि ते बोलत राहायचं असं नव्हतं, ती संहिता होती.
हम्म. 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 हम्म.
ते मुळात अकाउंटंट होते, ऑफिसर होते, त्यामुळे इतके प्रिसाइजली बोलायचे की बाबा एक फ्रंटफूट डिफेन्समध्ये हे 7 ते 8 पॅरामीटर्स आहेत, बॅकफूट डिफेन्समध्ये 5 आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारे ते डिफाईन्ड संहिता त्यांनी केली.
हम्म.
आम्ही प्रत्यक्ष बघितलं आहे की त्यांच्यावर इंटरॅक्शन करताना की गावस्कर सरांचे त्यांच्याबद्दलचे विचार, अझरुद्दीनचे विचार, असे अनेक त्यांच्या न्यूजपेपर कटिंग्स होती की गावस्करांना जेव्हा इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये काही डिफिकल्टी आली तरी त्यांना कन्सल्ट करून परत आपला फॉर्म घ्यायचे.
हं. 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 हां.
10व्या मिनिटाला कुठल्याही क्रिकेटर्सचा गुण आणि दोष हे व्हिजिओ अनालिसिसनी ते करून करायचे.
हं.
हा चमत्कार होता, कारण त्यांचे बेसिक्स इतके क्लिअर होते की तसं करताना कुठल्याही क्रिकेटरला काही दोष वाटलं की रन्स येत नाहीत काय, तर त्याला ते फक्त काही ड्रिल्स करायला लावायचे बॅट घेऊन, आणि मग आयडेंटिफाय करायचे, जसं एका निष्णात डॉक्टरनी डायग्नोसिस करावं तसं, आणि ते त्याला सोल्युशन द्यायचे.
बरोबर. हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे नुसतं डायग्नोस करत नसत, what, how and Y या सगळ्या प्रकारनं ते करत असत.
हं. हं.
आणि त्या मुलाला अक्षरशः दुसऱ्या दिवशीपासून रन्स यायला सुरुवात करायचे इन सगळ्या स्तरावरती.
हां. हं.
म्हणजे हे काहीतरी अमेझिंग होतं आणि मला खरोखरच त्यांच्याकडनं शिकून मी इम्प्लिमेंट करून मला खूप खूप फायदा झाला. मी ग्रासरूट लेवलवरून 2 Ranji Trophy players part time coaching करताना मी न्यू इंडियात नोकरीला होतो क्रिकेटवरती आणि 22 एक वर्ष खेळलो होतो.
हं.
पण ह्या गोष्टीचा मला एवढा फायदा झाला की आणि असं कळायला लागलं की क्रिकेट खेळणं ॲट हायेस्ट लेवल वेगळं आणि क्रिकेटचं मेकॅनिक्स जाणून, नुसतं जाणून नाही तर त्याला सोल्युशन्स देणं हे महत्त्वाचं.
हं. देणं.
आणि मग बॉलिंग पण असो, आम्हाला मस्त एक सांगायचं आहे, आम्हाला सांगायचं आहे बघा तुम्ही क्रिकेटर्स मॅन्युफॅक्चर करा
हं.
पण रोबोट्स तयार करू नका. खूप छान बोलायचे, रोबोट्स करू नका, तुमचं काम कुंभाराचं आहे.
हं.
त्यांची मूळ प्रतिभा न डिस्टर्ब करताना तुम्हाला त्यांना शेप देता आला पाहिजे, कारण हे सायन्स आणि आर्ट्स आहे.
हं. बरोबर.
तर ते माणसं बघायला काय येतात, आर्ट बघून येतात
हं.
आणि सातत्य बघतात. म्हणजे हे कॉम्बिनेशन झालं.
हं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर म्हणजे अगदी सुरुवातीला जेव्हा सातवीचा पोर्शन आपण पाहिला अभ्यासातला, तो 8वी 9वी 10वी 11वी असा चढत्या क्रमाने जातो आणि तो वाढत जातो.
हं. हं.
आयडेंटिकली क्रिकेटमध्ये अंडर 12, 14, 16 ह्या पायऱ्या चढत असताना प्रत्येक पायरीला जर तुम्हाला सातत्य करायचं असेल तर तुमची बेसिक स्किल्सचे इनपुट्स वाढायला लागतात, त्या कोर्सप्रमाणे जसं वाढतं तसं असं आयडेंटिकल आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा एखाद्या हुशार मुलाचं प्रगती पुस्तक बघितलं जातं तेव्हा तो सातवीपासून मोठा त्याचा एक ग्राफ असतो आणि तो आयुष्यात कुठच्या कुठे जातो.
हं. बरोबर.
अकॅडमिक आपली शिक्षण पद्धती बरोबर न बरोबर हा वेगळा भाग आहे, परंतु त्याचं आयुष्य बनतं.
हं.
सेम प्रगती पुस्तक आणि स्कोरबुक हा प्रकार इथे आहे. जर
ते अमलाडी सरांनी म्हणजे ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला गाईड केलं किंवा सगळ्यांना ज्यांना कोणाला मार्गदर्शन हवं असेल तर ते गुणदोष बरोबर हेरणं आणि त्यांना योग्य ते त्याचा उपाय तोडगा जो असेल तो सुचवणं.
प्रश्नच नाही,
तुम्ही त्यानंतर 8 वर्ष ते तुम्ही अंमलबजावणी त्याची करत राहिलात एक प्रशिक्षक म्हणून. पण मग तुम्हाला ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही स्वतःची अकॅडमी म्हणा सुरू केली असेल किंवा स्वतःचं एक वेगळं स्वतंत्रपणे तुम्ही शिकवत असाल, तर त्या याच्यामध्ये असे किती खेळाडू किंवा काही महत्त्वाचे खेळाडू घडवलेत तुम्ही?
नावं घ्यायची असलं मी घेऊ शकतो, पण त्यांची काही परमिशन्स घेतली नाही, माझे विद्यार्थी आहेत पण काय बोलणार नाहीत. अंडर 13पासून ते रणजी ट्रॉफीपर्यंत सातत्याने गाईड करून, अर्थात त्याच्या प्रतिभेने चांगला वर आलेला निलेश पटवर्धन आहे, प्रफुल्ल वाघेला आहे की तोसुद्धा माझ्याकडे कॅम्पमध्ये जे 8 कॅम्प्स मी कल्पेश कोळीचे केले MCAचे, त्यातनंही आलेली मुलं आणि ती हायेस्ट लेवलला खेळली. त्यानंतर साधारण एक 15 ते 20 मुलं मला आठवत आहेत की जी ए डिव्हिजन खेळली आणि त्या त्यांच्या ऑफकोर्स अंडर 16पासून माझ्याकडे होती, 14पासून होती, ते त्यांच्या प्रयत्नांनी वरती गेले.
अच्छा.
मी गाईड करत राहिलो. मुळात म्हणजे त्या काळात नोकऱ्या मिळायच्या, रेल्वेज म्हणा, BPT म्हणा किंवा बँक्स म्हणा, ह्याच्यात त्यांना टाटाज म्हणा, ह्याच्यात त्यांना नोकऱ्या मिळत गेल्या आणि त्यांचं आयुष्य स्थिर झालं. ह्याचा आम्हाला खूप मला समाधान वाटतं आणि ते फक्त त्या गुरुच्या कृपेनेच झालं असं मी सातत्याने मानतो. अमलाडी सर थोडेसे काळाच्या पुढे नक्कीच होते. 90sमध्ये साधारण त्यांना एक साधारण 90s 94मध्ये साधारण असं वाटायला लागलं की आता हा काळ बदलतो आणि ह्या काळामध्ये फास्ट क्रिकेट डेव्हलप होत आहे. बेसिक्स हे तर आहेच, पण ह्या फास्ट क्रिकेटकरता काय लागेल तर स्ट्रेंथ आणि पॉवर असं ते म्हणायचे. तर आणि बॅटिंग बॉलिंग स्किल्समध्ये बॅटिंगमध्ये इम्प्रुव्हायझेशन आणि बॉलिंगमध्ये व्हरायटीज ह्या दोन गोष्टी लागतात जास्त करून, हे आम्हाला त्यांनी सांगून मंत्र देऊन ठेवलेला. मग तो मंत्र आम्ही वापरत गेलो. आणि अर्थात मला पूर्वी रमाकांत देसाई, सुभाष बांदिवडेकर, त्याच्यानंतर लुमा केणी ह्या लोकांचंही मार्गदर्शन व्हायचं कॉलेजच्या क्रिकेटमध्ये. त्या पण काही टिप्स होत्या, मला स्वतःचा काहीतरी थोडासा विचार होता. ह्या सर्व गोष्टीतनं हे सगळं तयार होत गेलं आणि ईश्वरी कृपाने सरांच्या मुळे मला तीच कला आत्मसात करता आली की मी आज व्हिजिओ अनालिसिस म्हणजे बघून 10-15 मिनटात हे करू शकतो की सोल्युशन काढू शकतो.
100% ते वर्क होतं आणि त्यामुळे बरेचसे क्रिकेटर्स येतात, मार्गदर्शन घेऊन जातात.
हं.
हा प्रवास चालू आहे.
आज तुम्ही कुठे हे सगळं तुमचं प्रशिक्षण करताय काय, किंवा खेळाडूंना जर तिथे यायचं असेल तर कोणत्या ठिकाणी तुमचं हे अकॅडमी सुरू आहे?
माझी खालसा कॉलेजमध्ये जे ग्राउंड आहे आतमध्ये वडाळ्याला VJTAच्या बाजूला, तिथे आता मी अकॅडमी मंगळवार ते शुक्रवार 4 ते 6 या वेळेत करत असतो आणि कंटिन्युअस असतं ते.
हं. हं. हं.
आणि त्यातनं फ्रेंडली मॅचेस मी खेळायला लावतो. ह्या सगळ्या आता सध्या आहेत ती 12 ते 16पर्यंतची आहेत, परंतु मला हा एज ग्रुप वाढवावा असं वाटतं आहे, इच्छा आहे, कारण पुढचे काही वर्ष मी निश्चितपणे त्यांचं करिअरमध्ये फरक करू शकतो असा मला आत्मविश्वास आहे.
तर कोणत्या एज ग्रुपची मुलं साधारण तुम्ही? हं.
शेवटी त्यांच्यावरती सुद्धा खूप असतं. तर त्या एज ग्रुपमध्ये काय होतं की 12 ते 14मध्ये 16मध्ये जी मुलं असतात ती जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा परत आपल्याला असं वाटतं की या आणखीन आपल्या नेट्समध्ये चांगली आणखीन एक भर टाकावी असं वाटत राहतं.
हं.
त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे की बाबा आपण 20-21 जणांचा संच तयार करून, बऱ्याच वेळेला असं होतं मुंबई क्रिकेटमध्ये की जर तुमच्याकडे जर टीम चांगली असेल आणि चांगलं कोचिंगचं क्लब तुमच्याकडे असेल, तोही प्रयत्न माझा चालू आहे, तर तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे जे काय तुम्ही शिकवलेलं असेल त्याचा पडताळा करताना त्या मुलांना व्यवस्थित चान्स द्यायची आपल्याकडे एक डिस्क्रिशन राहतं.
हं. हं.
तर तो प्रयत्न माझा नक्कीच चालू आहे.
हं. आता तुम्ही अमलाडी सरांकडून हे सगळं मार्गदर्शन घेतलं, म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं कोचिंग, म्हणजे केवळ एक शिकवायचं आहे मुलांना, आपल्याला काहीतरी ज्ञान आहे म्हणून असं नव्हे, तर एका ठराविक उद्देशाने की ज्याच्यातून चांगलं खरोखरच त्यांच्यातले दोष दूर होतील आणि एक चांगले क्रिकेटर्स ते तयार होऊ शकतील.
अगदी
तर आजच्या जमान्यामध्ये किती आवश्यकता आहे अशा पद्धतीच्या कोचिंगची? कारण का कोचेसची संख्या बरीच आहे, अनेक जण कोर्स करतात, कोच होतात, पण अशा वेळेला एका खरोखर जी पारख असते किंवा खेळाडूची पारख करून त्याला योग्य मार्गदर्शन करणं, तर हे कितपत आवश्यक आहे सध्याच्या काळामध्ये?
खूपच आवश्यक आहे. आता 3 फॉर्मॅटमध्ये खेळलं जातं, लॉंगर फॉर्मॅट, वन डेअर आणि 20-20.
हं. हं.
ह्या तिन्ही फॉर्मॅट्समध्ये जर तुमचे बेसिक स्ट्रॉंग नसतील, जे मी मगाशी सांगितलं की 21 प्रकार ह्यातले 22 हे स्ट्रॉंग नसतील तर तुम्ही सातत्य ठेवू शकत नाही.
हं. हं.
ह्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. इन टर्म्स ऑफ बॅटिंग तुम्ही नंबर ऑफ बॉल्स आणि नंबर ऑफ रन्स, जेव्हा आपण ते गणित तुमच्यापर्यंत येतं ॲज अ बॅट्समन, प्रत्येक वरच्या स्तरावरती आणि दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये खेळताना ते बदलावं लागतं सिच्युएशनप्रमाणे, मॅच सिच्युएशनप्रमाणे. उदाहरणार्थ तुम्ही लाँग टर्म खेळताना तुम्ही 140 बॉलमध्ये 100 केले तरी चालतं, पण जेव्हा तुमच्याकडे वन डेअर येतो तेव्हा तुम्हाला ती ती मुभा नसते.
बरोबर.
तुमच्याकडे एक अशी सिच्युएशन येते 20-20मध्ये की शेवटच्या 10 ओव्हर्समध्ये तुम्हाला काहीतरी चमत्कार करायचा ॲज अ बॅट्समन, त्यावेळी ती सिच्युएशन अगदीच वेगळी असते. या सर्वसाठी बेसिक्स खूप खूप स्ट्रॉंग लागतात आणि त्याच्यातलं इम्प्रुव्हायझेशन खूप सोपं आहे. उदाहरणार्थ स्क्वेअर कट मारणारा मुलगा करेक्ट स्क्वेअर कट मारलेला अपर कट इझिली मारू शकतो, किंवा स्वीपला ज्याचं बेसिक चांगलं आहे तो रिव्हर्स स्वीप इझिली करू शकतो, जे मॉडर्न क्रिकेटमध्ये आहे. तर ते फार महत्त्वाचं आहे की तसं तुमच्या बॉलिंगमध्ये सुद्धा तुमचा टप्पा, तुमचं सर आमचे छान सांगायचे, अरे बॉल पडला नाही, बॉल टाकता आला पाहिजे.
हां. <chuckles>
तर तो टाकणं इच्छेप्रमाणे, त्याला हुकूमत म्हणायचं.
हं.
ते जर असेल तर तुम्ही बॅट्समनचं टायमिंग मिस करून घेता. त्यात तुम्हाला बॅट्समनचे दोष पण सुद्धा आयडेंटिफाय करता आले पाहिजेत. या सर्व गोष्टीचा खूप फायदा होतो, कारण कॉम्पिटेटिव्ह क्रिकेटमध्ये तुम्ही जर सातत्याने परफॉर्मन्स केला नाही तर तुम्ही क्रिकेटच्या बाहेर जाता, इतकी कॉम्पिटिशन आहे.
हं. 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 आता तुम्ही म्हणालात मगाशी की क्रिकेटच्या ज्या 3 फॉर्मॅट आहेत, म्हणजे T20 cricket जे आहे ते सध्या जास्त लोकप्रिय आहे. IPL वगैरे यांची सगळी प्रचंड प्रसिद्धी असते, त्याच्यामध्ये लोक इंटरेस्टेड जास्त असतात.
आहे
अशा ह्याच्यात बऱ्याच वेळेला मुलांचा कल असा असू शकतो की आम्हाला T20 क्रिकेटच खेळायचं आहे, म्हणजे कसोटी क्रिकेट खेळायचं नाही आहे किंवा T20 क्रिकेटच खेळणार आम्ही, किंवा पालकांना सुद्धा वाटतं.
खूप महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे.
तर त्यावेळेला तुमची काय भूमिका असते?
बेसिक गोष्ट काय होतं की ह्याच्यात दोन प्रकार आहेत, एक तर पेरेंट्स आणि एक तर मुलं. प्रत्येक पेरेंट्सला असं नॅचरली वाटत असतं की आपल्या मुलांनी हायेस्ट लेवल IPL खेळावं.
हं.
तर माझा ॲप्रोच असा होतो, दोन गोष्टीतला होतो की सुरुवातीला मुलं आली की त्या पेरेंट्सना आणि मुलांना मी समजावून सांगतो की क्रिकेट हा युनिक गेम आहे, हा फुटबॉलसारखा इतका सोपा नाही, हा खूप अंडरस्टँडिंग करणारा गेम आहे.
हं.
याच्यामध्ये खूप पॅरामीटर्स वेगळे आहेत, पिच वेगळं असतं प्रत्येक वेळी, हवेचा प्रश्न असतो.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही एक बॅट्समन बॉलर आणि 10 जणांना फेस करतो, प्रत्येक वेळी बॉलर वेगळा असतो, प्रत्येक बॉल वेगळा असतो.
हं. बरोबर.
ह्या अशा सगळ्या युनिकनेसनी तुम्ही गेम अंडरस्टँड करायलाच तुम्हाला साधारण 3 ते 4 वर्ष लागतात आणि परफॉर्मन्स लेवल वरती यायला.
हं.
त्यामुळे तुम्ही ही अपेक्षा करू नका की तुमचा मुलगा आला की पुढच्या वर्षी तो काहीतरी IPLला जाईल.
हं.
म्हणजे मी तर कधीतरी विनोदाने म्हणतो हेलिकॉप्टर येऊन घेऊन जाईल, असं नाही होत. पण 4 वर्षाची ते प्रोसेस आहे मिनिमम. 12-13 वर्षी चालू केल्यानंतर 16व्या वर्षीपर्यंत साधारण त्या मुलाला परफॉर्मिंग इन ऑल फॉर्मॅट्स करता येतं, डिपेंडिंग ऑफकोर्स त्यांचं टॅलेंट थोडंसं लागतंच लागतं.
हं.
तर मला हा अप्रोच नेहमी असतो पेरेंट्सना सांगायचा. आणि दुसरी गोष्ट मी त्यांना सांगतो, शिक्षणाचं महत्त्व सांगतो नेहमी, की तुम्ही हे क्रिकेटमध्ये नॉन इन्स्टिट्युशनलाइज फील्ड आहे, त्यात युनिव्हर्सिटीसारखं नाही आहे की मार्क्स मिळाले वरती चढला.
हं.
इथे बऱ्याचशा थोड्याशा लोकांच्यावर तुमचं करिअर अवलंबून असतं.
हं, हं. बरोबर.
तर त्या सिस्टीममध्ये करताना तुमच्या सातत्याला खूप महत्त्व आहे. मग तुम्हाला कोणी डिनाय नाही करणार वरती जायला, हायेस्ट लेवल ऑफ क्रिकेट खेळायला कोणीच डिनाय करू शकत नाही.
हं, हं. हं.
माझा अनुभव आहे, अंडर 13ची जी रणजी ट्रॉफी खेळली मुलं आणि ए डिव्हिजन खेळली, ही त्याच प्रोसेसमधनं गेली आणि ते डेफिनेट होऊ शकतं.
हं. हं. हं.
त्यामुळे ह्या गोष्टी मी त्यांना सातत्याने सांगत असतो की किती त्याचं महत्त्व आहे.
हं.
नुसतं IPL IPL करू नका, तुमचा बेस स्ट्रॉंग होणं तर IPLमध्ये तुम्ही परफॉर्मन्स करू शकाल.
परफॉर्म.
कारण तुमच्या बेसच्या तयार झाल्यानंतरचं जे इम्प्रोव्हायझेशन आहे IPLला रिक्वायर्ड आहे ते अगदी सोपं आहे,
हं. हं.
खूप सोपं आहे. त्यात 5 एक स्ट्रोक्स आहेत फक्त बॅट्समन म्हणून, बॉलर म्हणून 3-4 व्हरायटीज आहेत.
हं, हं. हं.
सेकंडली काय होतं की हे सगळं आपण बघून बघून हे मुलं पेरेंट्सचं खूप त्याच्यात इंटरफिअरन्स असतो, तो सुद्धा आहे.
हं, बरोबर.
पण आपण त्या पेरेंट्सना नीट समजावून सांगितलं आणि त्यांना स्कोरबुक दाखवलं, बाबा हे बघा ह्याच्या गेल्या 2 वर्षात हा प्रगती आहे.
हं, हं.
हे आपलं पण कोचचं कर्तव्य आहे खरं दाखवणं.
हं.
बऱ्याच वेळेला ते पेरेंट्सही विचारत नाही आणि कोचेसही दाखवत नाही, असा प्रकार असतो.
हं.
तो तसा न करणं हे योग्य आहे, कारण शेवटी इतकी एनर्जी वडील घालवतात, पैसे सगळंच मुलाचं करिअर स्टेकवरती ठेवलेलं असतं, अकॅडमिक करिअर.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे तसं त्यांना समजावून अंडरस्टँड करून देणं महत्त्वाचं ठरतं.
हं. आता तुम्ही हे जे तुमची अकॅडमी चालवता, म्हणजे मुलांना प्रत्यक्ष प्रॅक्टिकल नॉलेज तर तुम्ही देता त्यांना, काय खेळायला लावून त्यांना काय बॉलिंग चेक कराल तुम्ही किंवा त्यांची बॅटिंग चेक कराल. पण थिअरीच्या बाबतीत पण तुम्ही हे करता की बाबा हे काही पुस्तकं वाचली पाहिजेत किंवा पालकांनी या दृष्टीने पण विचार केला पाहिजे, असं काय तुम्ही त्यांना बसवून त्यांच्या एखादं असं लेक्चर महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा असं पण होतं की काय नेमकं त्याचं स्वरूप काय असतं?
आठवड्यातून दोनदा तीनदा मी त्यांना एक 10-10 मिनिटाचं फक्त टॉक करतो.
हं.
क्रिकेट कसं आहे, काय आहे, असं तुम्ही वरवर लेवलला जाल तर काय आहे. ॲक्च्युली एक आमच्याकडे एक ही संहिता जी आहे त्याला आम्ही स्किल एन्हान्समेंट असं म्हणतो.
हं, हं.
अगदी अंडर 12ला चालू झाल्यानंतर 4 स्तरातून त्या मुलाला जावं लागतं.
हं.
पहिलं गोष्ट म्हणजे घरी त्याला शॅडो प्रॅक्टिस करायला लागते स्किल शिकल्यावर.
हं. हं.
तेच आपल्याला ग्राउंडवरती घेऊन एखाद्या मुलाला बरोबर घेऊन नॉक्स करावे लागतात.
हं.
आमचे सर म्हणायचे घोटवून घ्यायला लागतं, महत्त्वाचं असतं.
हं.
तेच त्याला नेट्समध्ये तिसऱ्या पायरीत करावं लागतं आणि चौथ्या पायरीत तो मॅचेसला अप्लाय करतो.
हं.
It's a process.
हं.
त्यामुळे ते आम्ही करून घेतो. शॅडोचं महत्त्व, नॉक्सचं महत्त्व, नॉकला खूप महत्त्व आहे, कारण तुमची न्यूरोमस्क्युलर ॲक्टिव्हिटी व्हायला वेळ लागतो.
हं.
एखादी ड्राईव्ह तुम्हाला मास्टर करायची असेल, तेंडुलकरसारखा जो गॉड ऑफ क्रिकेट आहे त्याला मी पाहिलं आहे आतमध्ये इंडोर्समध्ये समीर दिघेला घेऊन एक ड्राईव्ह तो टॉपवर असताना 40-40 वेळा त्याच प्रकारची ड्राईव्ह करून काय गरज होती?
हं. बरोबर. <chuckles>
कारण ते त्याला माहिती आहे की न्यूरोमस्क्युलर केल्याशिवाय मी परफॉर्म नाही करू शकणार.
हं.
आजही तो मसाला मॅचेसला जाईल तर त्याच्या अगोदर तयारी करत असतो.
हं.
तो ग्रेटच आहे.
बरोबर.
त्यामुळे हे आवश्यकता आहे. ते आम्ही पॅटर्ननी एखाद्या सिस्टमप्रमाणे जातो आणि करून घेतो.
हं. हं. आता क्रिकेटमध्ये जसं तुमचं स्किल तुमच्याकडे असलं पाहिजे, ते तुम्ही घोटवून घेतलं पाहिजे. तसं मानसिक हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग असतो, की तुम्हाला म्हणजे परिस्थिती काय बदलेल, तुमच्या घरातली कंडिशन काय असेल, काय तुमचं शिक्षणातलं काहीतरी कुठेतरी चढ-उतार असतील, सगळ्याचा परिणाम कुठे ना कुठे होत असतो.
अगदी
मग त्याचा शॉट्सवर परिणाम होतो. भलेही ते स्किल चांगलं असलं, तरी तो त्याचा मानसिक काहीतरी दबाव असतो कुठेतरी किंवा एखादी मॅचमध्ये परफॉर्मन्स चांगला झाला आणि लगेच मला आता आता मी गेलो, माझं संपलं करिअर, असंही एखाद्या मुलाला वाटू शकतं.
बरोबर, अगदी अगदी.
पालकांचाही दबाव असतो. तर अशा ह्याच्यात सगळे मानसिक ह्याचं तुम्ही काय मार्गदर्शन करता?
आपण असं त्यांना सांगतो की हा गेम आहे ना, हा मेंटल टफनेसचाच गेम आहे.
हं.
जेवढं तुमचं मेंटल टफनेस जास्त तेवढा तुमचा फोकस जास्त.
हं.
आणि क्रिकेटमध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा अशी सिच्युएशन येते की तुम्ही लवकर आऊट झालात, तुम्ही कॅच सोडलात, तुमच्या बॉलिंगवर फुलटॉस पडला आणि चार गेल्या, तेव्हा तेव्हा तुम्हाला खांदे पडणं, आम्ही आपल्या क्रिकेटिंग लँग्वेजमध्ये म्हणतो खांदे पाडू नका, तुम्ही स्ट्रॉंग राहायला पाहिजे.
हं. हं. हं.
आता त्याच्याकरता आता अशा गोष्टी आहेत, दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या, ते म्हणजे मेडिटेशन आणि दुसरं म्हणजे सेल्फ हिप्नॉसिस, जे मी करतो, करून घेतो.
हं. हं.
हिप्नोटिझम हा अत्यंत काहीतरी चमत्कार असल्याचा प्रकार आहे, तसं नाही. सेल्फ हिप्नॉसिस हा विवियन रिचर्ड्ससुद्धा करायचा, नंतर वसीम पण करायचा, वसीम अक्रम पण करायचा.
हं.
सेल्फ हिप्नॉसिस म्हणजे ऑटो सजेशन्स, म्हणजे तुम्हाला प्रत्येक दिवशी आज काय झालं, आज मी फेल गेलो आहे किंवा चांगलं केलं आहे, तर ते परत संध्याकाळी येऊन तुमचं दुसऱ्या दिवशीचं माइंड तयार करणं आणि ते सगळे जे आंदोलनं असतात ती बाजूला ठेवणं, सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करणं सातत्याने, हे खूप महत्त्वाचं होतं.
हं. हं. हं.
कारण दुसऱ्या दिवशी तुम्ही गेलात की ते फ्रेश तुम्हाला. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचं होतं की बॅटिंग असो बॉलिंग असो, WG grace होते इंग्लंडचे, त्यांनी एक खूप सुंदर वाक्य सांगितलं आहे, in cricket there is only one crisis, that is the next ball.
हं. हं.
तर एका वेळी एक बॉल करताना जो फोकस लागतो, जो मेंटल स्ट्रेंथ लागते, ती डेव्हलप करणं आमच्या कोचेसचं काम आहे. कारण तो तिथे गेल्यानंतर तो त्याच्या अगेन्स्ट फिल्डर सगळे टपलेले आहेत, बाजूला शॉर्टलेगला उभे राहून बोलून बोलून त्याचं डिस्ट्रॅक्शन करणारे आहेत, बॉलर मुद्दाम येऊन बॉल टाकणार नाही असंही आहे, काही आहे.
काही होऊ शकतं.
म्हणून त्याचं कॉन्सन्ट्रेशन, त्याचं फोकस हा प्रत्येक बॉलवरती असणं, तरच तो उभा राहू शकतो. कधी कधी काय होतं की साधारण तुम्ही नॉन स्ट्रायकरला 3 रन धावल्यानंतर तुमचा श्वास अडकतो, 3 असं सातत्याने केल्यावरती. मग चौथा बॉल लगेच फेस करायचा असेल नंतरचा, चौथा म्हणजे नंतरचा बॉल, तर त्यावेळी परत कॉन्सन्ट्रेशन लेवल खाली जाते. त्यावेळी परत तुम्हाला आता एक क्रिकेटमध्ये असतं की अंपायरला सांगू शकतो जस्ट अ सेकंड, आणि तुम्ही परत तुमचं मन आवरून फोकस बॉलवरती आणायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही ट्रेन करत असतो. आणि प्रत्येक बॉल टाकताना बॉलरला तू स्टार्ट घेतानाच ठरवायचं आहे तुला तो फोकस पाहिजे थ्रू आउट the run-up की मला इथेच बॉल टाकायचा आहे सिच्युएशनप्रमाणे. आणि तो सर म्हणतात तसं टाकता आला पाहिजे, हे आमचं ट्रेनिंग असतं की तिथे टाक. आणि हां,
आता तुम्ही ही जी अकॅडमी सुरू केलेली आहे, तुमचं कोचिंग जे सुरू झाले, त्याविषयी सांगा की मी प्रेक्षकांना आमच्या किंवा वाचकसुद्धा आहेत, हे सगळं आमचं वेबसाईटवर सुद्धा जाईल, तर त्यांना तुम्ही एक आव्हान तुमच्या वतीने की तुम्हाला हे नेमकं पालक किंवा त्यांची मुलं जी आहेत ती कुठे अप्रोच होऊ शकतात, कुठे तुम्हाला संपर्क करू शकतात, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे येतील आणि हे सगळं मार्गदर्शन त्यांना मिळू शकेल.
माझा एक मोबाईल नंबर आहे 9821224059, gmjawale01@gmail.com mail आहे. त्यावर ते कधीही संपर्क करू शकतात, एनी टाईम. आणि खालसा कॉलेज जे VJTIच्या बाजूला आहे, समोर UDCT आहे, डॉन बॉस्को स्कूल आहे, वडाळा स्टेशन कनेक्टिंग आहे, माटुंगा स्टेशन आहे, ह्या सगळ्यात ते साधारण 4 ते 6 दरम्यान मंगळवार ते शुक्रवार कधी येऊ शकतात आणि मी असतोच तिकडे आणि मला संपर्क करू शकतात. फोनवरती काही विचारू शकता तुम्ही, काय आमच्या कोचिंगच्या प्रक्रिया आहेत सहज विचारू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं सर मी तुम्हाला सांगतो की मी ही पॅशन म्हणून करतो आणि माझं उद्दिष्ट कमर्शियल कोचिंगमध्ये नाही आहे, पण जे काही आपल्याला भरावं लागतं तिथे तेवढ्यापुरत्या मर्यादित काही गोष्टी आम्हाला आकाराव्या लागतात, एवढंच भाग आहे.
बरोबर. बरोबर.
बाकी तर मी बऱ्याच वेळेला ज्या मुलांना खरोखरच अफोर्ड होत नाही अशी खूप आपल्या स्तरातली मुलं असतात त्यांना फ्री फ्री शिकवतो.
बरोबर.
मला काही त्याच्यात, आणि हे मी अनेक वर्ष करतो आहे.
करतात.
खरोखर तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात तुमच्या कोचिंगच्या माध्यमातून. म्हणजे खरं तर अमलाडी सरांचा जो वारसा आहे तो चालवण्याचं एक तुम्हाला भाग्य लाभलेलं आहे.
प्रश्नच भाग्य भाग्य.
तर ते तुम्ही करताय आणि जी काही त्यांच्याकडून मिळालेली पुंजी आहे ती इतर मुलांपर्यंत पोचवणं हे तुम्ही काम करताय, तर त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं आणि आमच्या शुभेच्छा.
नमस्कार. Thank you, thank you very much.
तर मित्रांनो, आत्ताच आपण गिरीश जावळे यांच्याशी संवाद साधला आणि क्रिकेटच्या कोचिंगविषयी जाणून घेतलं. तर आगामी काळामध्ये आपल्याला मी कोणालाही अशा पद्धतीचं कोचिंग हवं असेल तर तुम्ही निश्चितपणे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा फोन नंबर किंवा त्यांचा ईमेल ॲड्रेस हे आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये असेलच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.